सुनील गायकवाड यांना सामाजिक संस्था, संघटनांचा पाठिंबा. उरण विधानसभा मतदारसंघात चुरशीचा लढा पाहावयास मिळत असून उरण मतदारसंघात 14 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. बहुजन समाज पार्टीतर्फे सुनील गायकवाड निवडणूक लढवत असून गायकवाड यांना विविध सामाजिक संस्था, संघटनांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. तळागाळात जाऊन गोरगरिबांना अनेकदा सुनील गायकवाड यांनी मोठ्या प्रमाणात मदत केली आहे. उरणमधील विविध समस्या प्रश्नविरोधात अनेकदा संप आंदोलन त्यांनी केले आहेत. विविध समस्या सोडवण्यासाठी शासन दरबारी पत्र व्यवहार सुद्धा केला आहे. विविध समस्यांचा शासन दरबारी पाठपुरावा केला आहे. त्यामुळे जनतेचा सुनील गायकवाड यांच्या प्रचाराला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.